हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर आजच्या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सुरुवात करूया. आज आपली ही जी दैनंदिन भगवद्गीतेचं ज्ञान दैनंदिन आयुष्यात आपल्याला कसं सहाय्यता करू शकतं त्या चर्चा सत्रातला हा आज पाचवा सत्र आणि व्रजनायक प्रभूजींचं आपल्याला दर्शन झालंय, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर आजचा श्लोक आहे आपला दुसरा, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. दुसऱ्या अध्यायातला 12वा श्लोक आज करायचा आपण प्रयत्न करतोय. तर 108 महत्वपूर्ण श्लोक जे आहेत त्या श्लोक संख्येमधला हा पाचवा श्लोक आहे. तर आपण हा श्लोक वाचायचा प्रयत्न करूया सगळेजण मिळून. न तु एव अहं जातु,
न तु एव अहं जातु,
न आसम न त्वं. बोला माताजी. न आसम न त्वं,
न आसम न त्वं,
न इमे जन अधिपाः,
न इमे जनाधिपाः,
न च एव न भविष्यामः,
न च एव न भविष्यामः,
सर्वे वयमतः परम,
सर्वे वयमतः परम.
न तु एव अहं जातु न आसम,
न तु एव अहं जातु न आसम,
न त्वं न इमे जनाधिपाः,
न त्वं न इमे जनाधिपाः,
न च एव न भविष्यामः,
न च एव न भविष्यामः,
सर्वे वयमतः परम.
सर्वे वयमतः परम.
भाषांतर. कृष्ण म्हणतात अर्जुनाला, ज्या काळी मी, तू आणि हे सर्व राजे अस्तित्वात नव्हते असा काळ कधीही नव्हता आणि भविष्य काळात आपण अस्तित्वविहीन होणार असेही नाही. तर हे खूप महत्वपूर्ण ह्या इथे कृष्ण भगवंत अर्जुनाला माहिती देत आहे. याचं तात्पर्य खूप मोठं आहे, त्यामुळे आपण त्या तात्पर्यातले जे महत्वाचे बिंदू आहेत त्यांचा फक्त नंतर विचार करणार आहोत. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य स्थापितं येन स्वयं रूप कदा ददाति स्व
भूतले कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं।
वन्देऽहं श्रीयुत
श्री गुरो श्रीयुता
श्रीगुरून् वैष्णवां च श्रीरूपं साग्रजातं
रूपं साग्रजातं सहगना रघुनाथान्वितं तं सजीवं
साद्वैतं सावधूतं परिजनसहितं
तं परिजनसहितं
श्री राधा कृष्ण
कृष्ण चैतन्यदेवं कृष्णपादान् श्रीविशाखान्वितांश्च।
ललिता श्री नमो कृष्णाय श्रीमते भक्तिवेदांत स्वामी नामिने।
नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले वेदांत
नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे।
सारस्वते देवे
वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां
पतितानां
वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम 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 हरे हरे।
कृष्ण हरे हरे राम
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे।
हरे
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम
हरे राम हरे राम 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 हरे हरे।
श्लोकाची माहिती आणि त्याचं तात्पर्य आणि त्याचं महत्व आपल्या आयुष्यात काय आहे ते समजण्यापूर्वी मागच्या हप्त्यात जेव्हा चर्चासत्र झालं त्याच्यानंतर एकाने मला प्रश्न विचारला होता की प्रभूजी, तुम्ही हे जे श्लोक बोलता ओम अज्ञान तिमिरांधस्य वगैरे, त्याचं कारण काय, हे मंगलाचरण का करावं लागतं? तर जसं आपण या भगवद्गीतेचे हे महत्वपूर्ण 108 श्लोक पाहतोय, त्याच्यात दुसऱ्या नंबरचं जे तिसऱ्या नंबरचं जे चर्चासत्र होतं, ज्याच्यात आपण दुसरा श्लोक पाहिला होता, तो आठवायचा प्रयत्न करा. त्याच्यात आपण काय पाहिलं की एका व्यक्तीला जर खरंच ज्ञान हवं असेल, स्वतःची ओळख समजून घ्यावी हवी असेल, तर त्याने काय करायचंय का गुरुला समर्पित व्हायचंय, गुरुचा स्वीकार करायचा आणि गुरुला सांगायचंय मी पूर्ण शरणागत झालोय, आता तुमची जबाबदारी मला काय ते समजवण्याची. आणि त्याच श्लोकावरनं आपल्या लक्षात येतं की गुरुचं महत्व काय आहे आपल्या आयुष्यामध्ये. मग ते भौतिक आयुष्य असू द्या किंवा आध्यात्मिक आयुष्य असू द्या. भौतिक आयुष्यातही मला जर एक समजा आपण क्रिकेटचं उदाहरण घेतलं, एक चांगला मला जर काय म्हणूया बॅटर बनायचं असेल, बॅटिंग करणारा बनायचं असेल, फलंदाज बनायचं असेल तर मला एक चांगला गुरु हवाच की. फुटबॉल खेळायचं असेल त्याच्यातही गुरु पाहिजे, नृत्य करायचं असेल त्याच्यातही गुरु पाहिजे, तर अध्यात्मामध्येही आपल्याला गुरु पाहिजे. आणि म्हणून आपण कुठलीही गोष्ट हे गुरुच्या शिवाय आत्मसात करू शकत नाही. आणि म्हणून आपण सुरुवातीलाच काय करतोय की आपण गुरुला विनंती करतोय, आपण गुरुला नमन करतोय हे श्लोक करून की हे ओम अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. माझं हे जे अंधकार माझ्या आयुष्यामध्ये आहे, मला जे अज्ञान आहे ते तुम्ही ज्ञानाचं जे काय म्हणूया प्रकाश आहे ते टाकून माझे जे नेत्र सध्या बंद आहेत ते नेत्र उघडून तुम्ही मला योग्य मार्ग दाखवणार आहात, अशा गुरूंना मी नमन करतो. आणि आपण पाहतो की भगवत हे जे कलियुग आहे हे युग कशाचं आहे तर समस्यांचं युग आहे, भांडणाचं युग आहे. अभयचरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद त्यांच्या इंग्रजी तात्पर्यांमध्ये लिहितात की कलियुग मीन्स एज ऑफ क्वारल, म्हणजे इथे केवळ भांडणं होणार, लढाईया होतील. आणि अशा युगामध्ये जर आपल्याला योग्य रस्त्यावर जायचं असेल तर ते कसं जावं हे समजवण्यासाठी स्वयं भगवंत आपल्या समोर 550 वर्षापूर्वी चैतन्य महाप्रभूंच्या स्वरूपामध्ये आले होते आणि त्यांनी आपल्याला मार्गक्रमण दाखवलं की कसं आपण आपल्या आयुष्याचं अस्तित्व जे आहे ते योग्य प्रकाराने निभावू शकतो, कसं भगवद्गीतेचं ज्ञान, भागवतमचं ज्ञान हे आपल्यासाठी आहे, आपल्याला ह्या भौतिक कालचक्रामधनं बाहेर पडण्यासाठी दिलेलं आहे. आणि म्हणून आपण लगेच चैतन्य महाप्रभूंचंही नमन करतो. आणि असं आपण जेव्हा नमन करतो, गुरूंची कृपा घ्यायचा प्रयत्न करतो, तेव्हा गुरु देखील प्रसन्न होतात आणि आपण जे काही वाचणार असतो, चर्चा करणार असतो, त्याच्यामध्ये त्यांची शक्ती येऊन जाते, त्यांचं मार्गदर्शन उपलब्ध राहतं. आणि अवधानाने अनावधानाने जर काही चुका होत असतील तर त्याबद्दल क्षमा सुद्धा मागता येते. आणि तेच आपण पुढे पाहिलं की गुरु तर आपण करून घेतला आणि गुरु केल्यावर कृष्ण अर्जुनाला ज्ञान देतायत. आणि सगळ्यात आधी जसं आपण मागच्या हप्त्यात पाहिलं, त्याला समजवतायत की जे शोक करण्यायोग्य गोष्ट नाहीये, ज्याच्यावर दुःख करायला नको, अशा गोष्टीवर तू दुःख करणारा, पांडित्यपूर्ण गोष्टी करणारा मूर्ख, सर्वात मोठा मूर्ख आहे.
पहा, तेच खरं देखील ठरलेलं आहे. आणि त्याच्याच पुढे आजचा हा श्लोक येतो, ज्याच्यामध्ये आता कारण सांगितलं जातं की आपण का शोक करू नये, का दुःख करू नये. कारण की आपल्या सगळ्यांना काही ना काही प्रकारचं दुःख हे असतं आणि आपल्याला सगळ्यांना वाटत असतं की अरे मी ह्या दुःखात आहे. परंतु इथे अर्जुनाला जेव्हा सांगितलं गेलं की तू दुःख करू नको, तर त्याच्या असं कसं बोलतोय हा, चेहऱ्यावर लगेच लक्षात आलं. म्हणून कृष्ण लगेच पुढचं हे वाक्य सांगून त्याला माहिती देतात की असं नव्हतं की हे जे मी आहे, तू आहेस आणि इतर सगळे जे राजे आहेत हे कधीही नव्हते, असं कधीही झालं नाही, किंवा हे भविष्यात सुद्धा नसणार असं होणार नाही.
त्रिकाल सत्य.
आता पहा इथे कृष्णाने काय केलं, एक स्वतःविषयी बोललेत, दुसरं अर्जुनाविषयी बोलले आणि तिसरं बाकी सगळे जे काही उपस्थित राजा होते त्यांच्याविषयी बोलले. म्हणजे त्यांनी तीन प्रकारच्या व्यक्तित्वांचं इथे आपल्याला माहिती दिली आहे. ह्या श्लोकाचा जर आपण विचार केला तर एक स्वयं कृष्ण भगवान परम नियंत्रक परमेश्वर, दुसरं अर्जुन जो त्यांचा जीव आहे परंतु काय आहे, भक्त आहे, आणि तिसरं बाकी सगळे जीव.
जी मित्र.
तर अर्जुनाला ज्ञान कृष्ण देतात कारण की अर्जुनाने कृष्णाला गुरु म्हणून स्वीकार केलाय आणि तो त्यांचा भक्त झालाय. आणि इतर राजे मात्र त्यांचा गुरु म्हणून स्वीकार केलेला नव्हते, म्हणून ते इतर, बाकी सगळे राजा लोक. परंतु एवढं असतानाही हे सर्व लोक आधी सुद्धा होते, आजही आहेत आणि उद्याही राहतील. प्रश्न निर्माण होतो, अरे असं कसं शक्य? कारण की प्रत्येक जण कधी ना कधी मरतो आणि अर्जुन तर आता आता जन्माला आला होता, त्याला माहिती होतं आणि कृष्णही त्यांना माहिती की कधी आला. मग असं कसं काय? तर ते समजवण्यासाठी पहा इथे की याच्या मनात असले प्रश्न जास्त घर करू नये म्हणून कृष्णाने डायरेक्टली असं नाही सांगितलं अरे आपण आधी पण होतो आणि आपण उद्या पण राहणार आहे. कृष्ण काय बोलतो, आपण नव्हतो असं नाही झालं आणि आपण नसणार असं नाही होणार. म्हणजे काय, तर निगेटिव्ह वाक्य वापरले, न न न न. तुम्ही जर मोजलं या श्लोकामध्ये तर न कितीदा आलाय. तर त्याचा उद्देश हा असतो की एखादी गोष्ट आपल्याला जेव्हा जास्त परिणामकारक दृष्ट्या बोलायची असते तेव्हा या न तत्वचा शब्दाचा वापर केला जातो.
आणि तेच इथे झालेलं आहे. तर ह्या श्लोकावरनं आपण महत्वाच्या आपल्या आयुष्यासाठी खूप गोष्टी शिकतोय. पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे की आपल्याला समजावं लागेल की न तू एव अहम न जातू, जेव्हा हे बोलताय की लोकांच्या दृष्टीने जेव्हा कृष्णाने अवतार घेतलेला नव्हता तोपर्यंत कृष्ण अस्तित्वातच नव्हते, प्रकट झालेच नव्हते. जोपर्यंत अर्जुनाने जन्म झाला नाही तोपर्यंत अर्जुनही आलेला नव्हता असं लोकांना वाटतं. परंतु सत्य काय आहे की ते या स्वरूपात प्रकट झाले नसले तरी सुद्धा पूर्वी होतेच, नव्हते असं म्हणता येणार नाही. म्हणजे विशेष रीतीने ही गोष्ट सांगितली गेली आहे, भाव दृढ केला गेलाय की आपण सर्व पूर्वी नक्कीच होतो. नित्य तत्व आहे जो कधीही नष्ट होत नाही, परंतु शरीर तर नष्ट होतो. आपण पाहतो कसं शरीर जेव्हा जन्माला येतं तेव्हा छोटासा बालक असतो, हळूहळू मोठा मुलगा बनतो, मग युवा बनतो, त्याच्यानंतर अजून वाढ होते आणि मग नंतर वार्धक्य येतं आणि शेवटी मृत्यू.
वार्धक्य.
परंतु एवढा सगळा जरी बदल होत असला तरी व्यक्ती तीच. ते काय आहे ते याच्यामध्ये समान आहे. जे काय आहे जे नष्ट होत नाही तर ते आहे आत्मा.
आत्मा, आत्मा स्वतंत्र.
जातू, जातू म्हणजे कधीही. या शब्दाचा अर्थ होतो भूत, भविष्य आणि वर्तमानात कोणत्याही परिस्थितीत नित्य तत्वाचा अभाव होत नाही.
कोणत्याही
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
चौथ्या अध्यायाच्या पाचव्या श्लोकात आपण समजणार आहोत, जेव्हा श्रीकृष्ण म्हणतात की माझे आणि तुझे अनेक जन्म झाले पण ते मी जाणतो, तू नाही. तर ह्या श्लोकामध्ये जेव्हा भगवंत 12व्या श्लोकात दुसऱ्या अध्यायाचा अहम शब्द वापरताय तर त्याचा अर्थ ईश्वर आणि जीव यांच्यातला फरक दाखवला जाणं आहे. कारण की मी, तू आणि हे राजे हे एकत्व आहेत, परंतु ईश्वराचे विशिष्ट दाखवण्या हेतू त्यांचे नित्य तत्वज्ञानाचे ज्ञान हे आपल्याला समजण्या हेतू त्यांना ईश्वर पण आहे, ते परम ईश्वर आहेत, परम नियंत्रक आहेत हे आपल्याला कळावं. आणि चुकून आपण कधीही असा विचार करू नये की अरे मी आणि भगवंत एकच असतो, जसं मायावादी लोक बोलतात.
तसा विचार कोणाच्या मनामध्ये चुकूनही येऊ नये याच्यासाठी हा फरक. संतजन जे आहेत ते भगवंतांना पूर्णपणे समजू शकतात, कारण की त्यांना परिपूर्ण आणि शाश्वत ज्ञानाची प्राप्ती झालेली असते. नित्यो नित्यानाम चेतनः चेतनानाम एको बहुनाम यो विदधाति कामान तम आत्मस्थम ये अनुपश्यन्ति धीर तेषां शांतिम शाश्वती न इतर ईश्वरम. कठोपनिषदामध्ये हा श्लोक येतो. आणि अर्जुनालाही हे जे वैदिक सत्य आहे ना, तेच कृष्ण समजवण्याचा प्रयत्न करत आहे की कसं आपल्याला भगवंतावर अवलंबून राहायचंय. आपण सर्व शाश्वत आहोत, म्हणून शरीराबद्दल जे काही बदल होतात त्याच्यात शोक करण्याचे कोणतेही कारण नाही. भगवंतांचे जे परम व्यक्तित्व आहे ते सर्व जीवांचे पालन पोषण करणार आहे. कसं? तर वैयक्तिक कार्य आणि कार्याच्या प्रतिक्रियेनुसार आम्हाला वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये सर्व काही उपलब्ध करून देतात. मग ती एक छोटीशी मुंगी असू द्या किंवा मनभर खाणारा हत्ती असू द्या, आणि ते स्वयं त्यांच्याच स्वरूपामध्ये, परमात्मा स्वरूपामध्ये आपल्या हृदयामध्ये सदैव आपल्या सोबत असतात. आणि म्हणून आपल्याला भगवंतांच्या या सहाय्यतेचा जो आहे ते स्वीकार करणं आवश्यक आहे. आणि म्हणून त्यांनी इथे स्वतःला वेगळं केलं. आणि परत ते काय सांगतायत समजा की न च एव न वयमतः परम, पुढेही आपण नाही होणार असे नाही. भविष्यात हे शरीर नष्ट होतील, पण आपण नष्ट होऊ नये, होऊ शकत नाही, कारण नित्य तत्वाचा कधी अभाव नसतो. म्हणजे भूत, भविष्य, वर्तमान. आता याच्यात भूतकाळाबद्दल सांगितलं, भविष्यकाळाबद्दल सांगितलं, परिवर्तनाबद्दल का नाही? कारण आपण सध्या शरीरात आहोत हे स्पष्ट आहे. पण तत्वज्ञानाच्या दृष्टीने शरीर क्षणाक्षणाला बदलत आहे, त्यामुळे आपण शरीर नसून शाश्वत आत्मा आहोत हे वर्तमानातच जाणून घ्यावे.
एक उदाहरण दिले जाते. झोपायला जाण्या अगोदर आपल्याला माहिती असतं की मी आहे, आणि जागे झाल्यावरही आपल्याला माहिती असतं की मी आहे, आपल्याला वाटतं मी आहे. परंतु जेव्हा आपण झोपेत असतो तेव्हा आपल्याला या शरीराची जाणीव नसते, परंतु आत्मा मात्र तशीच असते. त्याचप्रमाणे शरीर नसले तरी आत्मा नेहमीच असते. शरीर नाशवंत, आत्मा शाश्वत हेच सत्य आहे. शरीर पूर्वी नव्हती, पुढेही राहणार नाहीत, कारण की ते अनित्य आहेत. आत्मा म्हणून आपण पूर्वी होतो, पुढेही राहू, कारण आपण नित्य आहोत. हे कालाच्या पलीकडील तत्व आहे. जीव हे भूत, भविष्य, वर्तमान या तिन्ही काळाच्या पलीकडे आहे. मी ही जाणीव नसली तरी होणे हे शाश्वत आहे. त्यामुळे शोकाचे कारण नाही. ज्याला सत्य तत्वाची जाणीव आहे त्याने शोक का करावा? आपण जर आत्मा आहोत तर या शरीराशी संबंधित सगळ्या वस्तू या अशाश्वत आहेत, या कधी ना कधी नष्ट होणारच आहेत. हेच आपल्याला समजणं आवश्यक आहे. आणि म्हणून सुरुवातीला जेव्हा सांगितलं कृष्णाने, तेव्हा तू शोक नको करूस रे, तर शोक का नाही करायचा तेच अजून आपल्याला पुढे कृष्ण नीट समजवण्याचा प्रयत्न करताय. या श्लोकात आपण परमात्मा आणि जीवात्मा यांच्या साधर्म्याचे वर्णन समजतो, समान स्वभावाचे वर्णन समजतो की दोघं नित्य आहेत. परंतु जेव्हा मी तू राजे शरीरदृष्ट्या वेगळे आणि स्वभावादृष्ट्या अधिक वेगळे आहे. कृष्ण परमेश्वर, अर्जुन भक्त आणि इतर जे आहेत ते केवळ जीव आहे. जेव्हा भगवद्गीता संपेल आणि आपल्याला पुढे माहिती आहे की अर्जुनाला भगवंतांचं स्नेह प्राप्त झालं, भगवत धामाला तो जाऊ शकला, इतर राजे मात्र जाऊ नाही शकले, भले त्यांना मुक्ती मिळाली असेल तर. म्हणून आपल्याला कळतं की आपल्या हातात आहे की आपल्याला अर्जुनासारखं विद्यार्थी बनायचंय, भगवंतांचा भक्त बनायचंय, की इतरांसारखं परत जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रामध्ये अडकून राहायचंय. अस्तित्व हे खरे आहे, परंतु शरीर ही माया आहे. काल हा खंडित आहे, परंतु आत्मा अखंड आहे. त्यामुळे शरीराला मी समजणे हा संसार आणि मी आत्मा हे ज्ञान आहे. संत तुकाराम आपल्याला हे नीट समजावून सांगतात की आपल्यालाही या शरीराच्या पलीकडे पाहायचंय, कारण की हे शरीर जे आहे ते केवळ आपल्या बंधनाचे कारण आहे.
तर ह्या श्लोकातही आपल्याला तेच जाणवलं आणि ह्या श्लोकाच्या माध्यमातून आपल्याला हे समजायला आवश्यक होऊन जातंय की आपण याच्यात अडकून बसणं योग्य ठरणार नाही. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींच्या परे जाणं खूप खूप महत्वाचं आहे. या श्लोकावर चर्चा करताना एकदा असं सांगण्यात आलं की भूतकाल आणि भविष्यकाल हे जेवढं दूर दिसतं ना तेवढंच दूर वर्तमान सुद्धा असतं. आपल्याला वाटतं की भूतकाळाशी भविष्याशी आपला संबंध नाही, परंतु पाहायला गेलो तर इव्हन वर्तमानाशी सुद्धा आपला संबंध नाही. तर मग संबंधच जर नाही, कारण की हे सगळं काही या शरीराबद्दल आहे, तर मग भूत भविष्य आणि वर्तमान हा फरक का झाला? याचं कारण हे आहे की हा फरक जो आहे तो शारीरिक स्तरावर आहे, आध्यात्मिक स्तरावर नाही. आपलं स्वतःचं जे स्वरूप आहे ते कालातीत आहे. युग बदलतील, शरीर वेगवेगळे येऊ शकतील, परंतु आत्मा जी आहे ती तशीच्या तशी राहणार, कारण की आपण भगवान कृष्णांचे अंश आहोत. आणि म्हणून आपल्याला जर या प्रत्येक बदलाच्या <clears throat> पासून स्वतःला सांभाळायचं असेल तर हे आवश्यक आहे की आपण सदैव कृष्णाच्या साथ राहायला पाहिजे, सोबत राहायला पाहिजे.
सोबत
आणि त्यासाठी आपल्याला जे आहे आपले जे मन, बुद्धी, इंद्रिय यांच्यावर जे आहे ते स्वामित्व निर्माण करून त्यांना जे आहे ते भगवंतांच्या सेवेमध्ये लावणं आवश्यक आहे. आणि जेव्हा आपण ते करू शकू तेव्हाच आपणही अर्जुनासारखं यश प्राप्त करू. आणि आपल्यासाठी यश आहे की आपण आपल्या जीवनाचा जो अंतिम उद्देश आहे कृष्ण प्रेम, त्याला प्राप्त करणं. हरे कृष्ण. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो.
पतितानां.
कोणाचा काही प्रश्न असेल तर आपण विचारू शकता. आधीचे श्लोक किंवा आजच्या श्लोकाबद्दल कोणाला काही शंका असेल तर आपण त्याच्यावर चर्चा करू. आता जे काही प्रश्न आपले. हरे कृष्ण. व्रजनायक प्रभूजी, हरे कृष्ण.
Thank you Prabhuji.
धन्यवाद, धन्यवाद.
Prabhuji, Hare Krishna.
हा प्रभू.
हा, तर या श्लोकामध्ये भगवंत काय म्हणतायत की अर्जुन असा एक पण वेळ नव्हता की भूतकाळ नव्हता, है ना? तर बरेच लोक म्हणतात की अरे, कुणी भविष्य बघितले आणि कुणी भूतकाळ पाहिलाय, आपला जन्म नवीन जन्म होणार की नाही? त्यांना आपण कशा प्रकारे सांगू शकतो आपण?
हरे कृष्णा. खूप महत्वाचा प्रश्न आहे, कारण की प्रत्येक म्हणता अरे मी थोडी ना पाहिलं मी होतो की नव्हतो,
आणि थोडं पाहणार आहे राहील की नाही.
आणि मी थोडं पाहणार आहे की मी राहणार आहे की नाही. तर मी कशाला चिंता करू, आज है मजे करो, जीवन जी लो,
चार्वाक मुनींनी सांगितले त्याप्रमाणे
जसं चार्वाक मुनी म्हणाले होते तसं. परंतु त्यांना आपण एवढंच समजवू शकतो की जर एखादं फूल आहे ते आपोआप तर येत नाही ना झाडाला, आधी एक बीज असतं, बीजानंतर त्याचं झाड निर्माण होतो आणि झाडावर नंतर फुलं येतात आणि फुलं आल्यावरही काय होतात, तीही कोलमडून पडतात, सुकून पडतात आणि अंत होतो. जर एका फुलासोबत असं होत असेल तर आपल्यासोबत काय नाही. आणि या फुलाचंही पुढे काय होतं, तर फुलाच्या आत सुद्धा फ्लोरल याच्यामध्ये बीज असतात आणि तेच बीज परत काय होतात, परत नवीन अंकुरित होऊन नवीन झाडाची निर्मिती करतात.
अंकुरित होतात, अंकुरित होतात.
म्हणजे काय की चक्र हे फिक्स्ड आहे. जर एका छोट्याशा 84 लाख शरीरांपैकी एका शरीराचा हा प्रवास आहे जो आपण अक्षरशः तत्वतः पाहतो, तर मनुष्य शरीराबद्दल का नाही होणार? 84 लाख शरीरापैकी 4 लाख शरीर ही मनुष्याच्या प्रकाराची आहे. तर जसं बाकींच्या बद्दल आहे तसंच याच्याबद्दलही आहे. आणि म्हणून भविष्यही आहे आणि भूतकाळही होता. कारण की आपण जर ते मान्य नाही करायचं म्हटलं तर मग तुम्ही हेही मान्य कराल का की तुम्ही कधी आईच्या पोटात जन्म घेतला, कधी तुम्ही तान्हुले बाळ होतात, कधी तुम्ही बालक होतात, हेही तर भूतकाळ झालं ना. मग तर हा जो जवळचा भूतकाळ आहे तो जर तुम्ही मान्य करताय तर तुमचा जो जन्म ह्या शरीरात झाला त्याच्या आधीचा भूतकाळही तुम्हाला मान्य करावा लागेल, अमान्य करता येणार नाही. आणि तिसरा मुद्दा म्हणजे इव्हन वैज्ञानिकांनी, भौतिक वैज्ञानिकांनी अनेक अनेक प्रकारचे प्रयोग करून हे सिद्ध केलंय की पुनर्जन्म होतो. पुनर्जन्माच्या अनेक कथा आपण पाहतो, अनेक पुनर्जन्म घेतलेल्या व्यक्तींना आपण भेटतो. आणि माझं स्वतःच काय म्हणूया नशीब होता, अनुभव होता, असाच पुनर्जन्म घेतलेल्या एका व्यक्तीला मी भेटलो होतो जेव्हा कॉलेजमध्ये असताना MBBS ला राधा गोपीनाथ मध्ये एक चर्चासत्र सुरू होतं, जिथे गौरगोपाल प्रभूजी आम्हाला शिकवत होते आणि तिथे आमच्याच सोबत एक अजून विद्यार्थी बसलेला होता आणि त्याच्याविषयी एक पुस्तक लिहिलं गेलं होतं आणि ते त्याने सांगितलं की या पुस्तकाचा जो नायक आहे तो मी आहे, हे माझ्याच जीवनावर आधारित पुस्तक आहे.
अनुभव.
कारण की त्याला आठवत होतं की त्याचा मागचा जन्म काय होता आणि 3 वर्षाच्या वयामध्ये त्याने त्याच्या मागच्या जन्माविषयी सगळं काही सांगितलं आणि सर्व वैज्ञानिकांनी मिळून ऍक्च्युली त्याच्याविषयी माहिती काढली आणि ते खरं आहे हे सिद्ध झालं. जेव्हा 3 वर्षाचा बालक मुंबईमध्ये राहणारा, ज्याचा राजस्थानची काही संबंध नाही, तो मारवाडीमध्ये बोलतो आणि सांगतो की मी तो आहे, तर अनेक प्रश्न निर्माण झाले होते. म्हणून त्याची पूर्ण जो आहे तपासणी करण्यात आली आणि सिद्ध झालं की खरंच तो त्याचा पुनर्जन्म आहे. ती कथा आपण परत कधीतरी ऐकू, पण हे सगळे उदाहरणं आपल्याला देता येतील. आणि आपल्याला जर आपलं भविष्य सुधरवायचं असेल, आज आपण काय करतो, मेहनत करतो की उद्या मला पैशांची कमी पडू नये, उद्या चांगलं मला घर असावं, दार असावं, सामान असावा. परंतु तसंच पुढचा जन्म जर मिळाला तर तेव्हा परिस्थिती अजून बिकट झालेली असू शकते. आजच आपण पाहतो की एक हप्त्यापूर्वी काय परिस्थिती होती. एका हप्त्यामध्ये युद्ध होणार, युद्ध होणार आणि समस्या वाढणार अशी परिस्थिती निर्माण झाली. तर जर पुनर्जन्म जर आपल्याला घ्यावा लागला काही वर्षांनंतर, कलियुगचा प्रभाव अजून पडलेला असेल, तर अशा परिस्थितीत येऊन परत आता जे आपण समस्या भोगतोय त्याच समस्या परत भोगायच्या की आता आपल्याला जो संधी मिळाली आहे त्या संधीचा वापर करून ह्या जन्म मृत्यूच्या चक्रातनं बाहेर पडायचं, हा आपला निर्णय आहे. हरे कृष्ण.
आणि आपल्याला नाकारायचं असेल तर आपण असं म्हणू नाही शकत, आपण आपले आजोबांना नाही बघितलंय किंवा काहींनी बघितलं असेल पण त्यांच्या वडिलांना नाही बघितलंय, याचा अर्थ असं नाही की त्यांचे वडील नव्हते, त्यांच्या वडिलांनंतरच आपले वडील आलेत ना, मग आपल्याला वडील आहेत, आपण त्यांची मुलं आहोत, म्हणजे आपल्याला भूतकाळातल्या व्यक्तींना पण ऍक्सेप्ट म्हणजे स्वीकारावं लागेल.
हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर भूतकाळ हे सगळ्यांना होतं आणि भविष्यकाळही सगळ्यांना आहे. शारीरिक दृष्ट्या आपल्याला त्याचा विचार करायचा आहे की आध्यात्मिक दृष्ट्या आपलं नित्य स्वरूप स्वीकारायचं आहे आणि ते आपण स्वीकारावं म्हणूनच भगवद्गीतेमध्ये कृष्ण अर्जुनाला या श्लोकाच्या माध्यमातून आता त्या नित्यतेबद्दल समजवण्याचा प्रयत्न करणार आहे पुढील श्लोकांमध्ये सुद्धा. हरे कृष्ण. तर मी